सांगलीच्या जत तालुक्यातल्या पासष्ट गावांचा पाण्याचा प्रश्न येत्या डिसेंबरपर्यंत सुटेल अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने संख तालुक्यातल्या पार पडलेल्या जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. जत तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपा स्वबळावर निवडणूक लढवत आहे. या निमित्ताने संखे संखमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत पारंपरिक चंद्रकांत पाटलांची सभा प्रचारसभा पार पडली. या सभेतून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या पासष्ट गावांना येत्या डिसेंबरपर्यंत पाणी मिळेल हे लेखी देतो अशी ग्वाही दिली.
भारतीय जनता पार्टीचे जत तालुक्यातले नऊच्या नऊ उमेदवार विजयी झाले. गोपीचंदने मोठी यादी मांडली, काय काय केलं, त्यातल्या पाण्याचा विषय तुमचा जिव्हाळ्याचा असल्यामुळे पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री मानला जातो. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणून अधिकृतपणे ते आकडेवारी आपल्या सगळ्यांसमोर मांडतो. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजना, नावच जत आहे, नावच जत आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेतून जत तालुक्यातील पूर्णपणे व अंशतः वंचित एकूण पासष्ट गावातील अंदाजे सव्वीस हजार पाचशे हेक्टर म्हणजे सव्वीस दुने बावन्न पंचावन्न पासष्ट हजार एकर जमिनीला डिसेंबर पर्यंत पाणी मिळणार आहे. त्या योजनेची किंमत आहे एकवीसशे अठरा कोटी चव्वेचाळीस लाख. सत्तावन्न किलोमीटर पैकी एकावन्न किलोमीटर खोदकाम पूर्ण झालं, एकोणपन्नास किलोमीटरचे पाईप अंथरून झाले, एकोणपन्नास किलोमीटर नलिका अंतरण्याचे काम पूर्ण झाले, एकोणनव्वद टक्के काम पूर्ण झालं. उर्वरित काम प्रगतीपथावर असून जत तालुक्यातल्या संख व अन्य तलाव अंशतः भरून डिसेंबर दोन हजार सव्वीस अखेर सिंचनाचा लाभ देण्याचं नियोजन आहे. पालकमंत्री म्हणून सांगतोय, मला उद्घाटन करायचं आहे, पालकमंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतोय, लेखी देतोय आहोत, हा कागद तुमच्याकडे खाली सही करून देतो. टेंभू विस्तार उपसा सिंचन योजना याचाही लाभ जत तालुक्यातल्या चार गावाला आहे. सातारा, सांगली व सोलापूर जिल्ह्यातील अनेक मूळ गावे टेंभू उपसा सिंचनाच्या लाभापासून पूर्णपणे किंवा अंश